नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक नवीन प्रकार, व्यायामाचा नवीन प्रकार मी आपल्यासमोर ठेवणार आहे. की मला पण येत नव्हता, पण मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून तो प्रकार मला भावलेला आहे. त्या प्रकारामुळे 100% कंबर चांगले राहते, गुडघे चांगले राहतात, हे घोटा चांगला राहतो, पंजा असा चांगला राहतो आणि कंबर जी आहे कंबर, ती कंबर अशी झुकल्यामुळे हा जो पाठीचा कणा आहे तो कणा चांगला राहतो, मुंडीचा व्यायाम चांगला होतो. असा एक प्रकार आहे. तो प्रकार बघा, मला जसा जमेल तसं वेगवेगळ्या माझ्या शरीराला फक्त पीळ पडावा आणि शरीरातलं रक्त सर्वत्र सळसळ सळसळ राहावं, प्रत्येक पार्टला रक्त मिळावं आणि याच्यामुळे हे व्यायाम करतो. मला जे जमतात ते. हे काय शास्त्रोक्त व्यायाम नाहीत आणि ह्या व्यायामाचे प्रकार बी मला माहीत नाहीत, पण शरीर लवचिक राहावं, आपल्या शरीराला व्यायाम मिळावा एवढीच भावना आहे. ज्याला खरा जीवनाचा अर्थ कळाला त्याला शरीर जपण्याची अक्कल आली, अक्कल. आणि जो शरीर जपतो तो सगळ्यात मोठा श्रीमंत असतो, हे पक्क लक्षात ठेवा. म्हणून शरीर जपणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझा अंतकरणातून नमस्कार राहील, त्याला खूप खूप शुभेच्छा राहतील. फक्त शरीर जपा, इस्टेट जपवण्यापेक्षा शरीर फार महत्त्वाचं आहे. इस्टेट ही तुम्हाला मर्यादित जगण्यासाठी साधन आहे, पण जगण्यासाठी शरीर चांगलं असेल तर त्या पैशाचा वापर होईल, नाहीतर शरीर जर आतून खंगत असेल, रोगील असेल तर पैशाला काहीही अर्थ नाही. म्हणून शरीर जपा आणि हे शरीर जपण्यासाठी वेगवेगळे व्यायामाचे प्रकार करा. हा एक प्रकार आहे बघा. आता यानं काय झालंय, ही तर पूर्ण शिरा ज्या आहेत, शिरा ताणल्या जातात आणि हे जे आहे ना हे पूर्ण खाली गेलं बघा. आता बघा, हे पूर्ण खाली गेलं आणि आता पूर्ण मला खाली जायचं आहे इथे.
चालतंय चालतंय. मग तुम्हाला मी आज देतो काय एस पासून 3XL पर्यंत सहा साईज आहेत सगळ्या साईज.
हो सर. हां हां,
त्याच्यामुळं हे गुडघे, हे पॉईंट चांगलं राहतात. आणि मग हे पहिले व्यायाम तर मी तुम्हाला दाखवलेत, पण तरीसुद्धा हे त्याला एक कुस्ती सपोर्ट हे बघा पूर्ण असं खाली पूर्ण.
हॅलो, आलो का सर तुमचं? दुपारी आल्यावर मला फोन करा सर.
त्याच्यामुळं हे कंबर जे आहे, कंबर, हे कंबर, हे कंबर टाईट राहते, इथून वाकली जाते अशी. आणि वाकली गेल्यामुळे तुमच्या ढेरीचं प्रमाण कमी होतं आणि हिथला मजबूत बांधा होतो. आणि हे मजबूत बांधा झाल्यामुळे आता बघा हे गुडघ्याला माझ्या घट्टे पडलेत, असे घट्टे आहेत बघा हे गुडघ्याला, हे गुडघ्याला घट्टे, काय वाटत नाही असं चालायला, असं चालायला काय वाटत नाही. हे सारखं शरीर मोकळं राहिलं पाहिजे. हे करा आणि हे केल्यामुळे तुमचं शरीर एकदम चांगलं राहील. असे विविध प्रकार आहेत, कुठलाही हार्ड प्रकार आपल्या लक्षात आला की ती करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या शरीराला फायदाच होईल. आणि प्रत्येक वेगवेगळा प्रकार शरीराला तुम्ही जर दिला त्यासाठी जर प्रयत्न केला तर जसं झाडाला पाणी घातल्यामुळे झाड हिरवंगार होते, प्रफुल्लित दिसते, डेरेदार दिसते, नेमकं तसंच हे शरीर म्हणजे एक झाड आहे. त्या झाडाला जपा, वेळेवर जेवण द्या. मग जेवण मी सारखं सांगतो, भाजीपाला, अंडी, मटण, दूध, भाकरी आणि पौष्टिक आहार जे जे काय आहे ते खा. शरीरामध्ये दारू जाऊ देऊ नका, गांजा जाऊ देऊ नका, बिडी जाऊ देऊ नका, सिगारेट जाऊ देऊ नका, मटेरियल जाऊ देऊ नका. पुड्या पुड्या तर एवढ्या चालल्यात की त्या पुड्यामुळं माणसांना कॅन्सर व्हायला, तरीसुद्धा पुड्या बंद होत नाही. अरे ही गाडी पेट्रोलची आहे, ह्याच्यात राखेल ओतलं तर 100% ह्याचे पार्ट खराब होणार आहे. तसं ही शरीर दुधाचं आहे, भाकरी आहे, भाजीपाला आहे, पौष्टिक आहार आहे, कडधान्य आहेत. मग काही खावा चांगल्या पद्धतीचं, ज्याच्यात पाणी आहे ते पाण्याचं सगळे प्रकार खावा. मग ककडी खावा, गाजर खावा, रामफळ खावा, सीताफळ खावा, केळी खावा, फळं खावा, सेब खावा, पण त्याच्यात दुप्पट व्यायाम करा आणि शरीर निरोगी ठेवा. शरीरात शुगर येणार नाही, बीपी येणार नाही, काही येणार नाही. शरीर तंदुरुस्त राहील, मजबूत राहील. डेरेदार झाड जसं राहील तसं गोलाकार सगळ्या शरीराचे शेप चांगला राहील आणि शरीर तंदुरुस्त राहील. माझ्या मित्रमंडळीनो, 100% तुम्ही व्यायाम कराल असा मला विश्वास आहे. तुम्ही व्यायाम करा, तंदुरुस्त राहा, निरोगी राहा. तुळजा भवानी स्टेडियमवर सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत असतं. 4 तासातला 1 तास मित्रमंडळीला मार्गदर्शन करण्यासाठी 3 तास नियमित व्यायाम तुळजा भवानी स्टेडियम असतोय. तुम्ही पण या. हे तालीम आहे, हे तालीम केली आणि या तालमीमध्ये मी 11 वाजेपर्यंत असतो. हे झाड आहे झाड, या झाडाच्या सावलीखाली मी व्यायाम करतो. मित्रमंडळीनं तुम्ही व्यायामला या, निरोगी राहा, एवढीच तुमच्याकडून शुभेच्छा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. चांगले करा, वाईट करा, पण व्यायाम करा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.